नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Master Marathi Gaurav या यूट्यूब चॅनलवरती. किडनी शरीरातील टॉक्सिन्स आणि नको असलेले पदार्थ गाळून शरीराबाहेर टाकण्याचे काम करते. पण जेव्हा किडनीचे कार्य बिघडते तेव्हा शरीरात अनेक प्रकारचे लक्षणे दिसू लागतात. किडनी व्यवस्थित कार्य करत नसल्यास शरीरातील विषारी पदार्थ साचू लागतात, ज्यामुळे थकवा, कमजोरी आणि एकूणच ऊर्जा कमी होऊ शकते. किडनी शरीरातील पाणी आणि सोडियम नियंत्रित ठेवते, पण किडनी खराब झाल्यास पाय, टाचा, हात आणि चेहरा सुजण्यास सुरुवात होते. लघवीची वारंवारता वाढणे किंवा कमी होणे, लघवीत फेसाळपणा किंवा रक्त दिसणे, लघवी करताना जळजळ किंवा वेदना होणे. किडनीचे कार्य बिघडल्याने अन्नपचनावर परिणाम होतो, ज्यामुळे भूक मंदावते आणि वजन कमी होते. किडनी शरीरातील खनिज आणि पोषक तत्वांचे संतुलन राखते, पण किडनी निकामी होत असल्यास त्वचा कोरडी पडते आणि खाज सुटते. किडनी रक्तदाब नियंत्रणात ठेवते. जर ती व्यवस्थित कार्य करत नसेल तर रक्तदाब अचानक वाढू किंवा कमी होऊ शकतो. किडनी खराब झाल्यास शरीरात पाणी साचते, ज्यामुळे फुफ्फुसांवर परिणाम होऊन श्वासोच्छवासाचा त्रास जाणवतो. रक्तातील विषारी पदार्थ किडनीमार्फत बाहेर न टाकल्यास झोपेच्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. इलेक्ट्रोलाइट्सचे संतुलन बिघडल्याने स्नायूंमध्ये अकड आणि वेदना जाणवू शकते. वरील लक्षणे दिसल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण किडनी खराब झाल्यास वेळेवर उपचार घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.